नमस्कार मित्रांनो, धर्मवेडे चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आता तुम्हाला माहीतच आहे, पुसेगावची यात्रा जवळ आलेली आहे. तर पुसेगावच्या यात्रेमध्ये जास्त करून गोहत्या आणि आपले जे देशी जनावर असतं ह्यांची अ, हत्या भरपूर मोठ्या प्रमाणात होत असते. तर त्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी आज सकल hindu समाजाच्या वतीने आज आपले धारक सर्व धर्मवेडे आलेले आहेत. तर चला आपण त्यांच्याशी थोडीशी गप्पा मारूया.
jayshreeram. मी मिलिंद एकबोटे, गोरक्षक म्हणून काम करतो आणि माझ्या शेजारी बसलेले आहेत ते अजय बर्गे आहेत, अक्षय शिंदे या ठिकाणी आहेत आणि हे पूजनीय भिडे guruji ंची धारकरी आहेत. पुसेगावचा बाजार हा फार वैशिष्ट्यपूर्ण बाजार आहे. परमपूज्य सेवागिरी महाराजांनी शेतकऱ्यांना चांगला ज जनावरं मिळावीत आणि शेतकऱ्यांची शेती फलावी फुलावी म्हणून हा बाजार सुरू केलेला आहे आणि एक अतिशय चांगली परंपरा या बाजाराच्या निमित्ताने निर्माण झालेली आहे. या ठिकाणी सगळी जनावरं ही खिलारी जातीची असतात. खिलारी जनावर हे दुर्मिळ आहे आणि त्याला अनेक चांगले गुणधर्म आहेत. या खिलारी जनावरांची शर्यतसुद्धा होते, परंतु शेतीच्या दृष्टीने हे अतिशय मौल्यवान असं जनावर आहे. आज या ठिकाणी पुसेगावच्या बाजारामध्ये कसाई विकत घेत आहेत, कर्नाटकातले कसाई इथे येतात आणि हजारो जनावरं कत्तलीसाठी या ठिकाणी खरेदी विक्री केली जाते. ही फार गंभीर गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आहे. कायद्याप्रमाणे शेतीयोग्य आणि पुनरुत्पादनक्षम अशी जनावरांची संख्या वाढत राहिली पाहिजे म्हणून कोणत्याही गाईला आणि कोणत्याही बैलाला कापायला परवानगी नाही किंवा कत्तलीसाठी खरेदी विक्रीला परवानगी नाही आहे. परंतु या कायद्याचं पालन पुसेगावच्या बाजारात होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही आज पोलिसांच्या हे सगळ्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की हे धार्मिक ठिकाण आहे, ही धर्मनगरी आहे पुसेगाव ही, आणि या धर्मनगरीमध्ये कत्तलीसाठी जनावरांची जर खरेदी विक्री होत असेल आणि त्याच्यामध्ये कसायांच्या बरोबर कसायांचे हस्तक्षेप घुसत असतील तर ही बाब फार गंभीर आहे. प्रशासनाने आणि यात्रा कमिटीने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि हे गैरप्रकार थांबले पाहिजेत. पुसेगावचा सुप्रसिद्ध बाजार कसाई मुक्त झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही दिनांक सव्वीस डिसेंबर या दिवशी या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत. तर आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. आणि महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असलेली जी खिलारी जनावर आहे यांचं रक्त या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीवर सांडता कामा नये, त्यासाठी आम्ही जो कार्य हातात घेतलेलं आहे त्यात त्याला सगळ्यांनी तुम्ही आशीर्वाद द्या अशी विनंती. जय Gomata.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या पत्रव्यवहारामध्ये लिहून ठेवलेलं आहे, गायीचे रक्षण केले याचे पुण्य बहुत आहे. देशी गोवंश हा जो आहे याचं संरक्षण करणं, संवर्धन करणं हे एक पवित्र शिवकार्य आहे. हे शिवाजी महाराजांचंच कार्य आहे आणि शिवाजी महाराजांचं कार्य करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि या कार्याला भरभक्कम असा पाठिंबा दिला पाहिजे, अशी आमची विनंती आहे. पूर्ण इच्छा अशी होती की चांगली जनावरं शेतकऱ्यांना मिळावीत, जनावरांची देवाणघेवाण व्हावी, तर यासाठी त्यांनी बाजार सुरू केला आणि तिथं आता कसंही कशी काय येतात. आणि आपण नंदी बैल आणि गोमाता या गोष्टींना महत्त्व देतो आणि तिथंच ही गोष्ट घडते. तर हे सगळ्यात वाईट आहे. म्हणजे ज्या ठिकाणी जनावरांना सगळ्यात जास्त महत्त्व आहे त्याच ठिकाणी जर कसं येत असतील तर जरा गांभीर्याने या विषयावर काहीतरी व्हायला पाहिजे.
हं. नाही. हं.
आणि ते काय करतात कसाई लोक, त्यांना जर कोणी विरोध करायला लागला तर त्यांचे एजंट पाठवतात, हस्तक पाठवतात आणि त्यांच्यामार्फत व्यवहार करतात. आणि तिथं पलीकडे कुठले तरी गाव आहे, हे सुरेश भाऊला माहिती आहे, त्यांना माहिती आहे, कुठेतरी त्या असं स्टॉक करून ठेवतात जनावरांचा. तर हे आज एक टक्का एक सुद्धा जनावर आपलं कापायला नाही गेलं पाहिजे, तर ती खरी महाराजांचं काहीतरी सेवा आपल्या हातनं घडली असं आमची भावना आहे.
हं.
आणि याच्यात कायदा आहे हो. कायदा काय म्हणतो, ॲनिमल प्रिझर्वेशन ॲक्ट. त्या ॲनिमल प्रिझर्वेशन ॲक्टमध्ये म्हणलेलं आहे, कोणतीही गाय, कोणताही बैल, कोणताही वळू, कोणताही वासरू, कोणताही घोडा कत्तलीसाठी खरेदी विक्री होणार नाही, कत्तलीसाठी वाहतूक करता येणार नाही. पण या कायद्याचं पालनच होत नाही. म्हणजे कायदा पण आहे आणि आपली धर्म धार्मिक श्रद्धा पण आहे. तर डॉक्टर साहेब, सगळा विषय तुमच्या हातात आहे. तुम्ही याच्यात जर असं
नाही लक्ष घालतो. नाही आता झाले का तुमचं बोलणं?
हो झाले
तर तुम्ही समस्त हिंदू आघाडीचे सर्व म्हणजे कार्याध्यक्ष एक बोटे आहेत, सगळेजण तुम्ही कार्यकर्ते आहात. सेवागिरी महाराजांनी ही यात्रा भरवणी म्हणजे खेडेगावात सुद्धा ही यात्रा भरली. प्रत्यक्षात समाधी घेतल्यानंतर गावकऱ्यांची यात्रा आपापली ग गुरं बांधून या ठिकाणी वाढवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि मध्यंतरीच्या काळात आपलं पशुधन बरेचसे कमी होत होतं, त्याला प्रोत्साहन मिळण्यासाठी आत्ता अशा यात्रेंची फार आवश्यकता आहे. तर तुम्ही जे काम करताय ते अतिशय चांगल्या प्रकारचं आहे, त्यात काही वाद नाही. आणि आमचं सुद्धा देवस्थान अशा गोष्टीला प्रोत्साहन देतं किंवा पुसेगावचे ग्रामस्थ प्रोत्साहन देते, अशी मुळीच यात घटना नाही. परंतु असं एखादी गोष्ट होत असू शकते, नाही असं नाही. म्हणजे तुम्ही लिहिले चार पाच वर्षात ह्या गोष्टी होतात, ते
नाही, चार पाच वर्षात नाही, आम्ही चार पाच वर्ष झाली यायला लागलो, हे आधीपासून घडतंय.
याला नाही. म्हणजे आता कसं आहे की एक
एका न्यायाधीशाने आम्हाला सांगितलं हो, हे
नाही, मला माहिती आहे, मी होतो, जोशी साहेब होते त्यावेळेला.
हां हां
एखादी गोष्ट आता चार पाच हजार जनावर इथे येत असल्यानंतर एखादी गोष्ट होत असली तर त्याला बी आळा घालणं आपलं काम आहे. तर तुम्ही जी काही उदाहरणं देत आहेत तर त्या गोष्टीनं मी म्हणजे आम्ही सगळे विश्वस्त म्हणा, ग्रामस्थ किंवा हे सुरेश असतील, सूरज बिरज दिसते, ती सगळे आम्ही प्रयत्न करू. तसं काय तुम्हाला वाटलं तर तुम्ही
सर, आम्ही आता एक छोटीशी गोष्ट सांगितली होती, कसा यांना या बाजारात बंदी आहे असा एक मोठ्याच्या मोठा फलक लावा, ते सुद्धा पाच वर्षात लावला गेला नाही.
नाही, यंदा लावता येईल, तसं काय नाही. त्या गोष्टी करू शकतो. फक्त तुम्ही जे काय उपोषण वगैरे करणार आहे ते शक्यतो टाळा. म्हणजे असे आम- माझी विनंती आहे देवस्थान आणि पुसेगावच्या ग्रामस्थांच्याकडून.